श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि सर्वांचा चिंतेचा आवडता विषय आपण आज पाहणार आहोत. आपल्या कुटुंबात स्वामींचे अधिष्ठान असणे फार गरजेचे आहे. जसे घरात कर्ता पुरुष असतो, त्याच्याशिवाय घर अपूर्ण असते, त्याचप्रमाणे आपल्या घरात स्वामींचे अधिष्ठान असणे आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचे आणि आपल्या भाग्याचे असते. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या स्वामी महाराजांची प्रतिष्ठापना कशी करायची आणि केव्हा करायची. तर एखाद्या गुरुवारी आपण स्वामी महाराजांची प्रतिष्ठापना करू शकतो. तर आपण आता कृती काय करायची, तर हातात पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्यात 2 दाणे अक्षता टाकायच्या आहेत. याआधी आपण देवाजवळ दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि स्वामींना अशा प्रकारे विनंती करायची आहे की स्वामी, आज गुरुवार रोजी मी, म्हणजे आपलं पूर्ण नाव सांगायचं आहे, आपल्या या घरात आपली प्रतिष्ठापना कर, या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. तसेच कुलदेवी, कुलदैवत आणि पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करवून घ्या. तसेच माझी तसेच माझ्या कुटुंबाची सांसारिक, कौटुंबिक, आर्थिक, पारमार्थिक आणि आरोग्याची संपूर्ण जबाबदारी स्वामी तुम्ही सांभाळा. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे, ती सेवा स्वामी आपण स्वीकारा. आणि अशी प्रार्थना करून आपण हातातील पाणी ताम्हणात सोडायचं आहे व नमस्कार करायचा आहे. एका ताम्हणमध्ये स्वामींची मूर्ती आपण ठेवायची आहे. मूर्तीला अष्टगंध लावायचा आहे, अक्षता टाकायच्या आहेत, धूपदीप ओवाळायचा आहे. पळीने किंवा तुमच्याकडे जर गळकी असेल तर गाईच्या किंवा शुद्ध पाण्याचा आपण अभिषेक करायचा. गाईच्या दुधाचा किंवा शुद्ध पाण्याचा आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण पुढील मंत्रांचे पठण करायचे आहे. स्वामींच्या मूर्तीवर आपण अभिषेक चालूच ठेवायचा आहे. जर मैत्रिणींनो, तुम्ही जर दुधाचा अभिषेक न करता पाण्याचा अभिषेक करत असाल तर त्यात थोडेसे हिना अत्तर टाकले तरी चालते किंवा फूल किंवा तुळशीपत्र टाकून आपण हा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. यानंतर आपण अभिषेक करताना कोणते मंत्र म्हणायचे, तर अभिषेक करत करतच आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तसेच गणपती अथर्व शीर्ष आपण एक वेळा म्हणायचं आहे. पुरुष सूक्त आपण 11 वेळा म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे पवमान सूक्त देखील आपण एक वेळा म्हणायचं आहे. श्री सूक्त 16 वेळा म्हणायचं आहे. सिद्धमंगल स्तोत्र आपल्याकडे असेल तर आपण 11 वेळा म्हणायचं आहे. आणि ज्यांना गुरुवारी अभिषेक करायचे असतील तर त्यांनी हे सर्व स्तोत्र एक एक वेळा पठण करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, हे सर्व पठण झाल्यावर आपण आपल्या स्वामींची मूर्ती अतिशय शुद्ध जलाने स्वच्छ करायची आहे आणि स्वच्छ कापडाने, अगदी मुलायमदार कापडाने आपण ही मूर्ती पुसून घ्यायची आहे. आता आपण पाहूया की स्वामींची मूर्ती कुठं आणि कशी ठेवायची. तर मैत्रिणींनो, स्वामींची मूर्ती देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर ठेवायची आहे, कारण स्वामी हे अवर्गातील देवत्व आहे, म्हणून आपण पहिल्या पायरीवर स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींची मूर्ती आपण जिथे ठेवणार आहोत तिथे आधी 2 दाणे अक्षता घेऊन श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षता समर्पयामी असे बोलून आपण अक्षता त्या जागेवर ठेवायच्या आहेत. म्हणजेच आपण ज्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार तिथे पहिल्यांदा अक्षता ठेवायच्या आहेत आणि अक्षता ठेवताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे की श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षता समर्पयामी असं म्हणून आपण स्वामींची मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार त्या ठिकाणी अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षता ठेवल्यानंतर आपण स्वामी महाराजांच्या मूर्तीला वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्या अक्षताच्या ठिकाणी आपण स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची आहे. स्वामींच्या मूर्तीला आपण हिना अत्तर लावायचं आहे. त्या मूर्तीला हाताला, चरणांना आपण हिना अत्तर लावायचं आहे. त्याचप्रमाणे मूर्तीवर उजव्या हाताची मधली 3 बोटे ठेवून सुप्रतिष्ठिमस्तु असे म्हणायचं आहे. सुप्रतिष्ठिमस्तु असं म्हणायचं. यानंतर आपण स्वामींना अष्टगंध लावायचा आहे आणि अष्टगंध लावताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे, श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंधकम विलेपनार्थे समर्पयामी. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ऐका. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंधक विलेपनार्थे समर्पयामी असं बोलून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. आता श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असं म्हणून आपण महाराजांना तुलसीपत्र आणि पुष्प अर्पण करायचं आहे. यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि हे ओवाळताना आपण हे म्हणायचं की श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम आघ्रपयामी असे बोलून श्री स्वामी समर्थ महाराजांना धूप आणि दीप ओवाळायचा आहे. यानंतर श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्शयामी असं म्हणून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना दीप ओवाळायचा आहे. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यात काय दाखवायचं तर दूध, भात, बुंदीचे किंवा रव्याचे, बेसनाचे लाडू, पंचामृत, गूळ, शेंगदाणे, खीर, फळं यापैकी आणि पिवळी मिठाई देखील आपण श्री स्वामी समर्थांना नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे नैवेद्य कसा दाखवायचा, तर सर्वप्रथम देवघरासमोर आपण पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवायचे आहे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवायचे आहे. पानाचे देठ महाराजांकडे होईल असे ठेवायचे आहे. नैवेद्य दाखवताना नैवेद्यावर एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येक पदार्थ म्हणजे पुरणपोळी, भात, अगर इतर कोणताही पदार्थ असेल तर प्रत्येकाला वेगवेगळं तुळशीचं पान ठेवायचं आहे. सगळ्या ताटांमध्ये एकच तुळशीचं पान ठेवायचं नाही, प्रत्येक पदार्थावर वेगवेगळं पान ठेवायचं आहे आणि तुळशीच्या पानाचं देठ महाराजांकडे होईल अशा प्रकारे ठेवायचं आहे. प्रथम आपण धूप ओवाळायचा आणि नंतर दीप तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळायचा आहे. त्यानंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून आपण हातात घ्यायचं आहे व नैवेद्यावर पाणी शिंपडायचं आहे. त्यावेळी आपण हा मंत्र म्हणायचा, सत्यंत वर्तन परिसिंचयामी असा मंत्र म्हणायचा आहे. तेव्हा तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवत आपण गायत्री मंत्र म्हणायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, सत्यंत वर्तन परिसिंचयामी, सत्यंत वर्तन परिसिंचयामी असे म्हणून आपण तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं आणि नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणायचा. नंतर तेच तुळशीपत्र आपण पाण्यात बुडवायचं आहे आणि 6 महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे मंत्र कोणते? ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वाहा असं म्हणत आपण तुळशीपत्र स्वामींसमोर ठेवायचं आहे आणि हेच मंत्र पुन्हा म्हणून दुसरे तुळशीपत्र आपण वाहायचं आहे. रोज सकाळी आपण स्वामी महाराजांना ताज्या अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य आपण वाया न घालवता प्रसाद म्हणून आपण सर्वांनी घरात खायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती म्हणायची आहे, स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. प्रसाद आपण सर्वांनी घरातल्या सर्वांनी ग्रहण करायचा आहे. आणि आता आपण नवीन मूर्ती असेल, नवीनच स्वामी सेवेत असू तर स्वामींची नित्यसेवा देखील चालू करायची आहे. आता नित्यसेवेत कोणत्या गोष्टी येतात तर नित्यसेवेत आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी स्तवन रोज पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपण 11 माळी जप करायचा आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय रोज आपण पठण करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण हे पूर्ण अध्याय वाचायचा आहे. एकूण 7 दिवसात आपण हा अध्याय वाचू शकतो, त्यामुळे रोज 3 अध्याय वाचले तरी चालतात. आणि त्याचप्रमाणे दुसरे त्याच दिवशीची सेवा म्हणजे नित्यसेवेतील सेवा तारक मंत्र आपण 1 वेळा किंवा 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही जर नवीन मूर्ती असेल तर अशा प्रकारे स्वामींची प्रतिष्ठापना करा आणि नित्यसेवेला देखील प्रारंभ करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.